मला ना मेकअप करायला अजिबातच येत नाही. मेकअपचे कुठले प्रोडक्ट्स विकत घ्यायचे हेच मला समजत नाही. माझ्याकडे तर फक्त काजळ आहे, लिपस्टिक आहे आणि CC cream आहे, पण यामध्ये मेकअप कसा करायचा? नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी दर आठवड्याला फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त CC cream, काजळ, लिपस्टिक आणि कॉम्पॅक्ट पावडर वापरून मी हा सुंदर मेकअप लुक क्रिएट केलेला आहे. शिवाय हा जो मेकअप आहे तो अगदी झटपट होणारा आहे आणि अगदी कुणीही हा मेकअप लुक क्रिएट करू शकतं. मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या की ताई अगदी कमी प्रोडक्ट्समध्ये झटपट होणारा मेकअप लुक कसा करायचा यावरती व्हिडिओ घेऊन ये. त्यांच्याच रिक्वेस्टवरून मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. फक्त 4 प्रोडक्ट्समध्ये हा मेकअप लुक मी क्रिएट केलेला आहे. बऱ्याच अशा गृहिणी असतात, मुली असतात की त्यांना मेकअपमधलं अजिबातच काही येत नाही. जे बेसिक मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत त्यामध्ये नेमका मेकअप कसा करायचा हे त्यांना समजत नाही. तर अगदी झटपट होणारा आणि अगदी कमी प्रोडक्ट्समध्ये होणारा मेकअप कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा मेकअप लुक मी कसा क्रिएट केलेला आहे ते बघूया.
आता मेकअपची सुरुवात करताना सगळ्यात आधी चेहऱ्याला छान मॉइश्चरायझर लावायचं आहे. मी सेटाफिलचं मॉइश्चरायझर यूज करते. डेली मी हेच मॉइश्चरायझर यूज करते. तुम्हाला जे आवडेल ते मॉइश्चरायझर तुम्ही यूज करा. छान क्वांटिटीमध्ये मॉइश्चरायझर घ्यायचं आहे आणि हे मॉइश्चरायझर सगळ्या चेहऱ्यावरती छान अप्लाय करायचं आहे. मॉइश्चरायझरमुळे आपली स्किन छान हायड्रेटेड दिसण्यासाठी, तुकतुकीत दिसण्यासाठी आणि आपण जो मेकअप करणार आहे तो छान ग्लोई दिसण्यासाठी खूप मदत होते. मॉइश्चरायझर न लावता अजिबात चेहऱ्याला मेकअप करायला जायचं नाही, नाहीतर काय होतं, मेकअप हा एकदम ड्राय दिसायला लागतो आणि आपण जो चेहऱ्याला मेकअप करणार आहे तो एकदम पॅची दिसतो. त्यामुळे चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचंच आहे. आता छान मी मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे. आता त्यानंतर जे दुसरी जी स्टेप आहे ती आहे CC cream. आता जेव्हा आपण डेलीसाठी मेकअप करतो किंवा एकदम सिम्पल बेसिक मेकअप करतो त्यासाठी तुम्ही CC cream use करू शकता किंवा BB cream use करू शकता. तुम्ही बघितलं एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी CC cream घेतलेली आहे. ही CC cream हातावरती छान अशा प्रकारे ब्लेंड करायची आहे आणि डॉट डॉट्स करत सगळ्या चेहऱ्यावरती ही CC cream apply करून घ्यायची आहे. तुम्ही BB क्रीमसुद्धा यूज करू शकता. दोन्ही क्रीममुळे खूप छान कव्हरेज मिळतं. आता CC cream का यूज करायची, तर CC क्रीममुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट पिगमेंटेशन असेल, अनइवन स्किन टोन असेल तो हाईड होण्यासाठी, लपवण्यासाठी खूप मदत होते. आणि ही CC cream डोळ्याच्या खाली आणि वरतीसुद्धा अप्लाय करायची आहे, जेणेकरून ॲज अ कन्सिलर म्हणून हे काम करेल. आपले जे डार्क सर्कल असतील किंवा काळपटपणा असेल तोसुद्धा अजिबात यामध्ये दिसणार नाही. हाताच्या सहाय्याने छान CC cream blend करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर ब्रश नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा ही छान क्रीम ब्लेंड करू शकता. आपण जेव्हा फाउंडेशन वापरून मेकअप करतो तेव्हा फाउंडेशन हे आपल्या चेहऱ्यावरती एकदम हेवी वाटतं, पण जेव्हा CC cream वापरून तुम्ही मेकअप करता तेव्हा CC cream एकदम लाईट वेट असतं. शिवाय यामुळे आपल्या चेहऱ्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. आपल्या चेहऱ्यावरचे पोर्स यामुळे ब्लॉक होत नाहीत, उलट आपली स्किन छान हायड्रेटेड दिसते. तुम्ही बघताय इन्स्टंटली माझा चेहरा छान ब्राईट दिसायला लागलेला आहे. मानेवरती सुद्धा CC cream apply करून मी छान ब्लेंड करून घेणार आहे.
तुम्ही बघताय छान मी CC cream सगळ्या चेहऱ्यावरती ब्लेंड करून घेतलेली आहे. आता CC cream लावल्यानंतर मी त्यावरती कॉम्पॅक्ट पावडर यूज करणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही कॉम्पॅक्ट पावडरच यूज केली पाहिजे असं अजिबात नाही. तुमच्याकडे जर साधी पावडर असेल, मग ती पॉन्डची पावडर असू द्या, हिमालयाची पावडर असू द्या, तीसुद्धा पावडर तुम्ही यावरती लावू शकता. आता पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर CC क्रीमवरती कशासाठी लावायची, तर बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपली स्किन ऑइली असते तेव्हा CC cream लावल्यानंतर थोडीशी आपल्याला आपली स्किन चिपचिपी वाटते. त्यासाठी आपल्या स्किनवरती एक मॅट फिनिश येण्यासाठी किंवा आपला चेहरा फ्रेश दिसण्यासाठी कुठलीही पावडर तुम्ही CC क्रीमवरती लावू शकता किंवा कॉम्पॅक्ट पावडर यूज करा. आता मी छान फिटमीची कॉम्पॅक्ट पावडर सगळ्या चेहऱ्यावरती अप्लाय करून घेणार आहे, जेणेकरून माझा चेहरा छान ब्राईट दिसण्यासाठी खूप मदत होईल. तुम्ही बघताय छान कॉम्पॅक्ट पावडर मी अप्लाय करून घेतलेले आहे. आता यानंतरची पुढची स्टेप म्हणजे मी येथे Mamaearthची लिपस्टिक यूज करणार आहे. छान असा डार्क रेडिश मरून याचा शेड आहे. खूप सुंदर लिपस्टिक आहे. याचा शेड मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की मेन्शन करील, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आता थोडीशी लिपस्टिक मी हातावरती घेतलेली आहे आणि तुम्ही बघताय ॲज अ ब्लश म्हणून मी ही लिपस्टिक यूज केलेली आहे. तुमच्याकडे जर ब्लश नसेल तर अशा प्रकारे क्रीमी ज्या लिपस्टिक असतात त्या तुम्ही ॲज अ ब्लश म्हणून यूज करू शकता. तुमच्याकडे जे छान रेड कलरमध्ये, पिंक कलरमध्ये जर क्रीम लिपस्टिक असेल तर तुम्ही त्याचा ॲज अ ब्लश म्हणून नक्कीच यूज करू शकता. तुम्ही बघताय किती चांगल्या प्रकारे छान माझ्या गालावरती ही लिपस्टिक ब्लेंड झालेली आहे. एकदम छान ब्लेंडेबल आहे. Mamaearthची ही लिपस्टिक ऑर्गॅनिक आहे आणि खूप सुंदर आहे. ती तुम्ही नक्की बाय करू शकता. तुम्ही बघताय इन्स्टंटली माझे गाल छान पिंक पिंक दिसत आहेत आणि नाकावरती सुद्धा थोडासा ब्लश अप्लाय करायचा आहे. आता तुम्ही बघताय ब्लश लावून आपला झालेला आहे. आता ही जी सेम लिपस्टिक आहे ती आपण डोळ्यांच्या वरती सुद्धा अप्लाय करायची आहे. जर तुमच्याकडे कुठलाही आयशॅडो पॅलेट नसेल तर तुम्ही ही लिपस्टिक ॲज अ आयशॅडो म्हणून यूज करू शकता. एवढी थोड्या क्वांटिटीमध्ये लिपस्टिक घ्यायची आहे आणि छान हाताच्या साहाय्याने ब्लेंड करायची आहे. तुम्ही बघता मी कशा प्रकारे ब्लेंड करत आहे. फक्त आयशॅडो ब्लेंड करताना थोडासा जास्त वेळ देऊन छान ब्लेंड करायचा आहे, जेणेकरून आपले जे आयशॅडो आहे ते पॅची दिसणार नाही. तुम्ही बघताय लिपस्टिकचा वापर आपण ॲज अ ब्लश म्हणून आणि ॲज अ आयशॅडो म्हणून केलेला आहे. अजिबात वाटत नाही की आपण लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणून आणि आयशॅडो म्हणून यूज केलेला आहे. खूप सुंदर अशा प्रकारचा आपला हा मेकअप होतो. आता मी शुगरची काजळ पेन्सिल यूज करणार आहे. जेव्हा पण कधी तुम्ही मेकअप करता तेव्हा काजळशिवाय आपला मेकअप अजिबात पूर्ण होत नाही. काजळ लावल्यामुळे आपले डोळे इन्स्टंटली खूप सुंदर दिसतात आणि ओव्हरऑल आपला फेससुद्धा खूप सुंदर दिसतो. त्यामुळे काजळ अजिबात स्किप करायचं नाही. आता मेकअप प्रोडक्ट्समधला इतर कुठलाही प्रोडक्ट्स तुमच्याकडे नसला तरी चालेल, पण काजळ तुमच्याकडे असायलाच हवं. आता हेच सेम काजळ ॲज अ आयलायनर म्हणून मी माझ्या डोळ्यांच्या वरती लावून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. जेव्हा तुमच्याकडे आयलायनर नसतं तेव्हा काजळ तुम्ही ॲज अ आयलायनर म्हणून यूज करू शकता. जर तुम्हाला आयलायनर लावायला जमत नसेल तर तुम्ही हे आयलायनर स्किपसुद्धा करू शकता. आता काजळ लावून झाल्यानंतर हे जे डोळ्याच्या वरती लावलेलं काजळ आहे ते हाताच्या साहाय्याने मी छान स्मज करून घेणार आहे. त्यामुळे माझे डोळे छान स्मोकी दिसण्यासाठी आणि स्मज असा बोल्ड I look create होण्यासाठी खूप मदत होईल. अशा प्रकारे ही ट्रिक वापरून तुम्ही आय मेकअप नक्कीच करू शकता. यामुळे तुमचे डोळेसुद्धा मोठे दिसतात आणि खूप सुंदर दिसतात. आता हीच सेम काजळ पेन्सिल ॲज अ आयब्रोज म्हणून मी यूज करणार आहे.
जेव्हा तुम्ही काजळ पेन्सिल आयब्रोसाठी यूज करता तेव्हा एकदम हलक्या हाताने आयब्रोज फिल करायचे आहेत, नाहीतर काय होतं, आपले जे आयब्रोज असतात ते एकदम पॅची दिसतात. अगदी हलक्या हाताने मी आयब्रोज करून घेणार आहे. आता सेम ममाअर्थची मगाशी जी वापरलेली लिपस्टिक आहे तीच मी यूज करणार आहे. ही जी लिपस्टिक आहे या लिपस्टिकचे जे कॉर्नर आहे तर त्या कॉर्नरने मी माझ्या लिप्सला छान लाईन करून घेणार आहे. जेव्हा तुमच्याकडे लिप लायनर नसतं तेव्हा ही ट्रिक तुम्ही लिपस्टिकसाठी नक्कीच यूज करू शकता. खूप सुंदर ही ट्रिक आहे आणि छान माझे लिप्स मी या ममाअर्थच्या लिपस्टिकने फिल करून घेणार आहे. तुम्ही बघताय लिपस्टिकचा कलर खूप सुंदर आहे, डार्क चॉकलेटी ब्राऊन रेडिश असा लिपस्टिकचा कलर आहे. लावल्यानंतर खूप सुंदर दिसते, जास्त भडक पण नाही वाटत आणि जास्त लाईट पण नाही वाटत. तुम्ही बघताय अगदी 5 मिनिटांमध्ये हा मेकअप लुक तुम्ही नक्कीच घरी करू शकता. जेव्हा तुम्हाला मेकअपमधलं काहीच जमत नाही आणि तुमच्याकडे हे बेसिक मेकअपचे प्रोडक्ट्स असतात तेव्हा हा मेकअप तुम्ही नक्कीच घरी क्रिएट करू शकता. याच्या मला खूप रिक्वेस्ट आलेल्या, तुमच्याच रिक्वेस्टवरून हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. I hope हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला मेकअपचे खूप सारे स्टेप्स फॉलो करायला लागतील असं अजिबात होणार नाही. अगदी कमी स्टेप्समध्ये, अगदी कमी प्रोडक्ट्समध्ये झटपट तुम्ही घरच्या घरी मेकअप करूच शकता, कारण मी एकदम सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.